मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 9. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. राजीव, अर्कोमाच्या CEO सोबत मीटिंग कधी आहे? प्रकाश सर आणि राजीव दोघेही त्यांच्या केबिनमध्ये पुढच्या आठवड्यात घेतल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या निर्णयांची चर्चा करीत होते. नेक्स्ट वीक आहे सर. आपण मंगळवारी निघूया. मीटिंग बुधवारी आहे. जर्मनीस्थित केमिकल कंपनी अर्कोमासोबतचे बिझनेस डील, त्याची अंतिम टप्प्यातील चर्चा पूर्ण करून करारनाम्यावर सही करणे, यासाठी जर्मनीच्या त्यांच्या ऑफिसला भेट देणे गरजेचे होते. मी नाही रे येऊ शकणार. आता एवढी दगदग होत नाही माझ्याच्याने. तू जाऊन फायनल करून ये. प्रकाश सरांचा आवाज बराच थकलेला जाणवत होता. Okay then. Sir, त्या मलेशियातील सुप्रीमच्या गुंतवणुकीचं काय करायचं? प्लॅन पूर्ण तयार आहे. हे बघा, मी दाखवतो. राजीव त्याच्या लॅपटॉपवरचा रिपोर्ट ओपन करीत होता. राजीव, तुला काय वाटतं? सर, मला असं वाटतं की मलेशियातील फार्मा क्षेत्रात मक्तेदारी मिळवण्यासाठी ही सर्वात उत्तम संधी आहे. राजीवने खात्रीपूर्वक सांगितले. मग तेही तूच फायनल करून घे. मला काही आत्ता कुठले रिपोर्ट बघायचे नाही. तुझे सुप्रीमच्या आंतरराष्ट्रीय औद्योगिक क्षेत्रातील गुंतवणुकीबाबतचे सगळे निर्णय फायदेशीरच होते. हा निर्णयही तूच घे. आणि मला आता थोडी सुट्टी द्या. तू आणि श्वेता सगळा कारभार हातात घ्या. रिटायर होऊ दे मला. प्रकाश सर हलकेच हसत म्हणाले. What? No way. No sir. Supreme आणि मला तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. आणि श्वेता सध्या सुप्रीमचा ईस्ट एशिया रिजन छान सांभाळते आहे. सिंगापूर आणि मलेशियामध्ये बरीच नवीन प्रोजेक्ट्स सुरू होत आहेत. राजीव कौतुकाने श्वेताबद्दल सांगत होता. अरे आता तूच ट्रेन केलेस तिला बिझनेसमध्ये. माझं ऐकते कुठे ती काही? त्या दिवशी पण आली, भेटली आणि गेली लगेच परत. सिंगापूरच्या प्रोजेक्टचे जरा जास्तच मनावर घेतले तिने. प्रकाश सर थोडे आनंदात आणि थोडे चिंतेत. हो, डिनर करताना पण प्रोजेक्टविषयीच बोलत होती. राजीव म्हणाला खरा, पण माझं लक्ष होतं का ती काय बोलत होती याकडे? अन क्षणभर मेघाचा चेहरा आठवला. ते हळूच तिचे बघणे, ते किंचितसे बघून नजर चोरणे, ते हसू, ते डोळे.
दीर्घ श्वास घेऊन मान हलवत डोक्यातून तिचे विचार काढून टाकण्याचा असफल प्रयत्न केला. Rajiv, don't think much about her. त्या मॅरिड आहेत म्हणजे असतीलच. पण गळ्यात मंगळसूत्र होतं का? नाही. गाडीत बसल्या होत्या तेव्हा चेनशी खेळत होत्या. हल्ली सगळ्याच जणी मंगळसूत्र घालत नाहीत. It's 21st century. असेल का नक्की मॅरिड? मग त्या दिवशी पूरबसोबत, हां म्हणजे कलीग्ज एकत्र डिनर करू शकतात. पण मग मिस मेघा जोशी असे नाव का? Mrs Joshi or Mrs someone else असं नाव का लावत नाही? लग्नानंतर नाव बदलणे ऑर न बदलणे हा त्यांचा डिसिजन आहे. त्यांना नाव चेंज करायचे नसेल मे बी. राजीव, प्लीज तिचा विचार डोक्यातून काढून टाक. स्वतःच स्वतःला बजावले. राजीव, राजीव! प्रकाश सरांनी दोनदा हाक मारली. हां, येस सर. काय म्हणालात? राजीव तंत्रीतून बाहेर आला. अरे कुठल्या विचारात हरवलायस? श्वेताचा विचार करत चेहऱ्यावर इतके छान हसू. She is like a storm. वादळ आहे नुसती. इथे आली की ऑफिस नुसते दणदणून सोडते. प्रकाश सरांनी राजीवच्या चेहऱ्यावरचे ते हलकेसे हसू टिपलेले. नाही, ते मी प्रोजेक्टबद्दल विचार करत होतो. राजीवने सांगायचे म्हणून सांगितले. खरे तर तो श्वेता नामक स्टॉर्मचा विचार करतच नव्हता. त्याच्या मनात होती मेघा नावाची अलवार झुळूक आणि त्या झुळुकीसोबत त्याचं मन थोडंसं हेलकावे खाऊ लागलेलं. सर, तुम्ही थकल्यासारखे दिसत आहात. थोडा वेळ आराम करा. मी काल सांगितलं तसं टेक्नोसिसच्या टेकओव्हरची प्रोसेस सुरू करत आहे. ही कंपनी सुप्रीम लवकरात लवकर टेकओव्हर करत आहे याकडे मी स्वतः जातीने लक्ष देत आहे. पुढच्या 6 महिन्यात टेक्नोसिस सुप्रीममध्ये विलीन झाली असेल. या कामासाठी आपल्या नेहमीच्या M&A consultancy firm JPMला आपण अपॉइंट करत आहोत. टेकओव्हरचे सर्व काम ते पाहतील आणि सुप्रीमची टीम त्यांना सपोर्ट करेल. ठीक आहे ना? हे आत्मविश्वासपूर्वक वचन देत राजीव प्रकाश सरांच्या केबिनमधून बाहेर पडला. केबिनमधून बाहेर पडणाऱ्या राजीवच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत प्रकाश सर विचार करत होते. नेहमी माझी काळजी करत असतो. रक्ताचं नातं नाही तरी मुलाप्रमाणेच प्रेम करतो. स्वतःकडे लक्ष देण्यासाठी जराही वेळ काढत नाही. 5 मिनिटे तरी शांत बसतो की नाही देव जाणे. रात्री 2पर्यंत पण घरून काम सुरू असते.
सकाळी उठून बघावे तर दिवसाची पहिली मेल सकाळी 5ची आणि शेवटची ईमेल रात्री 2ची याचीच असते. कब सोता है, कब आराम करता है, भगवान ही जाने. सुप्रीम ग्रुप आता अग्रक्रमावर आहे तरी अजून काहीतरी करण्याची राजीवची धडपड काही थांबत नाही. दिवस रात्र फक्त सुप्रीमचाच विचार करीत असतो. कधी कधी तर वाटते राजीवसोबत काम करणारे सहकारी पण त्याला नीट ओळखत नाहीत. का सगळेजण इतके घाबरतात त्याला? कडक आहे स्वभाव, पण त्याला तशी कारणं पण आहेत. लोकांना त्याची शिस्त दिसते, राग दिसतो, पण त्या रागापाठचे सुप्रीमवरील निष्ठा आणि प्रेम दिसत नाही. राजीव त्याच्या केबिनजवळ पोहोचतच होता की त्याला गीता आणि अदिती तिथे गप्पा मारत उभ्या असलेल्या दिसल्या. त्याच्या भुवया आकसल्या आणि कपाळाला आठ्या. त्रासिक चेहऱ्याने त्याने दोघींकडे पाहिले. लोकांकडे वाया घालवण्यासाठी एवढा सारा मोकळा वेळ येतो कुठून? गीता आणि अदितीला तर घामच फुटला. तो ज्या प्रकारे ताडताड चालत त्यांच्याजवळ येत होता, आता त्यांचे काही खरे नाही. केबिनच्या दाराशी उभा राहून एक हात ट्राउझरच्या खिशात अडकवून दोघींकडे रागाने बघत होता. राजीव सर, ते आम्ही दोघी म्हणजे आम्ही खूप महत्त्वाच्या प्रॉब्लेमवर म्हणजे विषयावर बोलत होतो. मी. अदितीचे स्पष्टीकरण त्याने एक हात उंचावून थांबवले. महत्त्वाचा विषय, त्याने अगदी सावकाश मान डोलावली. जर तुम्ही दोघींनी मिळून जागतिक भूक समस्या या जगासमोर असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळवले असेल तर आता थोडे सुप्रीमचे काम पण करा. त्याच्या शब्दाशब्दात राग ओथंबून वाहत होता. अदितीला समजलेच नाही की नक्की राजीव सर काय म्हणतायत. ती तिथून पळाली आणि गीताने कॉम्प्युटर मागे डोके लपवले. Megha, what you think? PPT ठीक वाटत आहे ना? पूरब आणि मेघा सुप्रीमच्या मीटिंगविषयी चर्चा करत होते. हो, तसं तर ओके वाटतंय. थांब हां, हे बघ, हे 2 पॉईंट्स आहेत ना, हे 5व्या स्लाईडमध्ये ॲड कर. तिने डायरीत नोंद केलेले त्याला दाखवले. अगं, ही मीटिंग सक्सेसफुल झाली पाहिजे यार मेघा. हे पुढच्या फायनान्शियल इयरमधले सुप्रीम ग्रुपचे सर्वात मोठे टेकओव्हर आहे. सुप्रीम 1500 करोडची इन्व्हेस्टमेंट करत आहे. सगळ्या इंडस्ट्री आणि मीडियाचे डोळे या प्रोजेक्टवर आहेत. JPMने पण प्रपोजल पाठवलेच असणार. आता सुप्रीम या कामासाठी JPMला सिलेक्ट करते का आपल्या SWCला हेच बघायचे आहे. पूरब थोडासा चिंतेत वाटत होता.
बघूया रे, तू तुझ्याकडून 100% प्रयत्न कर म्हणजे झाले. आपले PPT तर परिपूर्ण झाले ना? आज गुरुवार, तुझ्याकडे अजून 3 दिवस आहेत. जर काही चेंजेस करावेसे वाटले तर कर. आता फक्त तुला सोमवारी जाऊन मीटिंग अटेंड करायची आहे, मग झालं. मेघाने PPTवर शेवटची नजर फिरवत म्हटले. अगं बाकी कोणाचे नाही गं, but that Rajiv Mehra CFO खूप जास्त डिमांडिंग आहे. त्याच्या पसंतीस उतरणं खूप गरजेचं आहे. Hard nut to crack. त्याच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला पाहिजे. सगळे निर्णय तोच घेतो. गेल्या वर्षी पण आपलं प्रेझेंटेशन त्यानेच रिजेक्ट केलं होतं. सुबोध सिन्हाने प्रेझेंट केलेलं. सुबोध पण VP होता ग, आणि चांगले केलेलं त्यांनी present. I was there in the meeting. But Rajiv Mehra अर्ध्यातून उठून निघून गेला आणि प्रोजेक्ट नाही मिळाले. पूरबने डोक्याला हात लावलेला. राजीवचे नाव ऐकून मेघा गोंधळली. इतके स्ट्रिक्ट आहेत का राजीव? हां, म्हणजे चेहऱ्यावरून थोडेसे गंभीर तर वाटतात. मग ती दाल पंचमेल सजेस्ट करून माझी थट्टा का केली? नक्की थट्टा केली का? थोडेसे स्वाभिमानी वाटतात, पण ते तर प्रत्येक सक्सेसफुल व्यक्ती थोड्याफार फरकाने असतेच. मे बी परफेक्शनिस्ट असतील, पण तेही असलेच पाहिजे. सुप्रीम ग्रुपला सांभाळायचे म्हणजे काही खायचे काम नाही. एक तर लहान वयात CFO आहेत, ते पण सुप्रीम ग्रुपचे. वयही फारसे काही वाटत नाही, 37-38 असावे साधारण. Extra ordinary achievement. कितीदा तरी त्यांचे बिझनेस मॅगझिनमधील अर्थव्यवस्थेवरील लेख वाचले आहेत. CNBCवर बिझनेस मंत्रामधील इंटरव्ह्यूही पाहिलेला आठवत आहे. गेल्या काही वर्षात सुप्रीमच्या विलक्षण प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मी अवॉर्ड सेरेमनीला कसे ओळखले नाही त्यांना? किती वाद घातला, उगाचच चिडले. सॉरी म्हणून शांत बसायचं ना मेघा. पण त्यांनी अजूनही सॉरी म्हटलेले नाही. ते कशाला म्हणतील मिस्टर CFO. जाऊ दे ना, मी का विचार करते? मेघा, मेघा, अगं लक्ष कुठे आहे? पूरब तिच्या डोळ्यासमोर हात हलवत होता. नाही, काही नाही, ते झालं ना सगळं रेडी, मग मी जाते आता माझ्या केबिनमध्ये. आम्हाला पण सेहगल मीटिंगचे PPT final करायचे. सोमवारी आमची पण मीटिंग आहे बाबा. पण Arvind Sehgal is a cool person. त्यांच्यासोबत 2 वर्षापूर्वी पण मी काम केलेले आहे आणि आमची तर फायनल मीटिंग आहे. आम्ही तिथून कॉन्ट्रॅक्ट साईन करूनच परत येणार, मेघाने आत्मविश्वासाने सांगितले. चला म्हणजे सोमवारी एक तरी प्रोजेक्ट मिळेल आणि आपण परत सेलिब्रेट करू. पूरब खुशीत होता.
सेलिब्रेशन अन पार्टी याशिवाय दुसरे काही सुचते का तुला? परवाचं चॅट प्लॅटर पण अजून पचलेलं नाही असं मला वाटतं आणि तू पुढचं सेलिब्रेशन प्लॅन कर. आर्यासारखाच आहेस, सतत खाद्यपदार्थांचा विचार. तिने चिडवले त्याला. तिचा बेस्ट अंकल आहे मी. नेक्स्ट टाईम आपण तिला पण घेऊन जाऊ. मग आम्ही दोघे मिळून सगळे बुफे संपवू. तू खात बस तुझी दाल पंचमेल. पूरब सेलिब्रेशन प्लॅन करत होता. हो, दाल पंचमेल, it was tasty. Dal Panchmel आणि राजीवचे ते हलकेसे हसू आठवत मेघा तिच्या केबिनकडे निघाली. शुक्रवारची दुपार. 5 डेज वर्किंग डे वीकचा शेवट. जेवणाचे खमंग सुवास, वाफाळलेले चहा कॉफीचे मग, हास्याचा खळखळाट अन गॉसिपची धमाल. हरेक ऑफिस कॅन्टीनची ओळख. सुप्रीमच्या कॅन्टीनमध्येही आज खिडकीजवळील कोपऱ्यावर टेबलवर सुप्रीमचे काही अत्यंत हुशार अन आज्ञाधारी कर्मचारी आपल्या बॉसचे गुणगान करीत बसलेले. मंत्रोच्चारांप्रमाणे राजीव मेहरा हे नाव सर्वांच्याच ओठी होते. देवा, मला तर आता वाटतंय राजीव सर मला नक्की जॉबवरून काढून टाकणार. त्या दिवशी रिपोर्ट लेट दिला आणि काल मी आणि गीता त्यांच्या केबिनबाहेर गप्पा मारत होतो आणि त्यांनी बघितलं. अदिती काळजीत पडलेली. कुठल्याही क्षणी राजीव सरांचा मेल येईल या भीतीत. वा अदिती वा, तुला तर शौर्यपदकच दिले पाहिजे. त्या सिंहाच्या गुहेबाहेर तू फिरत होतीस, तुझी तर पूजाच केली पाहिजे. HR डिपार्टमेंटचा आकाश हाताने ओवाळल्यासारखे करीत होता. अरे तुम्ही सगळे एवढे निगेटिव्ह का बोलताय? राजीव सर काही इतके वाईट नाही आहेत. हो, राग येतो त्यांना, पण तो तर सगळ्यांनाच येतो ना. पण ते काम करण्यासाठी प्रोत्साहन पण देतात. राधिका, फायनान्स टीमची ज्युनियर मॅनेजर, हलकेसे हसून म्हणाली. राधिका, तुला सुप्रीम जॉईन करून फक्त 1 वर्ष झालंय. आमचा वनवास तर कित्येक वर्षांपासून सुरू आहे. लास्ट वीक राजीव सरांनी सेल्स डिपार्टमेंटच्या जनरल मॅनेजरला काढून टाकले आणि त्याआधी सुप्रीम लॉजिस्टिक्सचा परचेस मॅनेजरचा नंबर लागला. आणि ही लिस्ट मारुतीच्या शेपटासारखी वाढतच राहणार आहे. राधिकाचा मॅनेजर जयेश रागातच होता. पण जयेश सर, राजीव सरांचा करिअर ग्राफ किती सही आहे. 23व्या वर्षी ते मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून जॉईन झाले. CA फायनलला ते ऑल इंडिया रँकमध्ये नंबर 10वर होते. नंतर ऑक्सफर्डमधून MBA and he is just 38 now. फक्त 38 वर्षे आणि CFO. एकदम विलक्षण भरारी आहे.
ते ना बुद्धिमान, कर्तबगार आणि चाणाक्ष आहेत. राधिकाचे कौतुक करणे काही संपतच नव्हते. बापरे, जरा जास्तच डिटेल माहिती गोळा केली आहेस तू. काय विचार काय आहे? परचेस डिपार्टमेंटची अनुया मध्ये बोलली. अरे मग काय, उगाच तुम्ही लोक त्यांच्या नावांनी खडे फोडता. 33व्या वर्षी CFO झालेत ते आणि गेली 5 वर्ष कंटिन्युअस एक्सलंट परफॉर्म करत आहेत. मला तर वाटते Prakash sir next year Rajiv सरांना CEO करून स्वतः रिटायर होतील. टॅक्स डिपार्टमेंटची रेणुका म्हणाली. राधिका, रेणुका, काय आहे काय? तुम्ही मॉन्स्टर मेहरामुळे जरा जास्तच प्रभावित झालेल्या दिसत आहात. पण लक्षात ठेवा, this beast is dangerous. ह्या राक्षसाचे रूपांतर राजकुमारात होणार नाही. कमलेश मोठ्याने हसला. काय तुम्ही पण, एवढा रुबाबदार बॉस असताना कोण राजकुमाराची वाट पाहिल? ते डार्क चॉकलेटसारखे डोळे, गूढ गहिरे, ते तरतरीत नाक, भव्य कपाळ, काळेभोर दाट केसांची परफेक्ट बिझनेसमॅन हेअरस्टाईल, ती चेहऱ्याची चौकोनी उभट ठेवण, मुलतानी मिट्टीसारखा तो थोडासा डार्क गव्हाळ रंग, उंचपुरी अन पिळदार देहयष्टी, कधीकधी किंचितशी वाढलेली स्टबल बियर्ड. हाय, त्या देखणेपणात काय भर घालते. ती रोखून बघणारी नजर, किंचितसे हसू. आता काय सांगू, ते असे व्हाईट शर्टच्या स्लीव्स फोल्ड करून आमच्या मीटिंग रूममध्ये येतात ना, आणि क्वचित कधीतरी गुड मॉर्निंग एव्हरीवन असं म्हणतात. हाय, हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहत नाही. मॉर्निंग तर तिथेच बेस्ट झालेली असते त्यांना एकवार पाहून. आणि त्या चारकोल ग्रे कलरच्या ब्लेझरमध्ये तर he looks royal, just royal. Mona बसल्या जागी स्वप्न बघत होती. मार्केटिंग मॅनेजर मोना, तुमचे हे क्रिएटिव्ह स्किल्स तुम्ही सुप्रीमच्या जाहिरातीमध्ये वापरा. असा बॉसवर क्रश असू नये. And by the way, he is gentleman. Supreme ग्रुपमधील कुठल्याही फिमेल एम्प्लॉईला विचार, everyone will agree with me. अदितीने मोनाला बजावले आणि सोबत असलेल्या पाचही फिमेल एम्प्लॉईजनी तिला दुजोरा दिला.